नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
प्रतिकूल परिस्थितीत सुरजितने घेतली गगन भरारी. नागनूरचा सुरजित सुरेश कांबळे हा युवक बनला वैमानिक. नागनूर तालुका नागनूर तालुका निपाणी या छोट्याशा खेडेगावात जन्मलेल्या सुरजित यानं जिद्द, चिकाटी व कष्टाच्या जोरावर मजल मारली असून त्याची ही उत्तुंग अशी आकाशाला गवसणी घालणारी गरुड भरारी तरुणांसमोर आदर्श ठरली आहे. त्याचं शिक प्राथमिक शिक्षण गावातील मराठी शाळेतच झालं असून त्यांचं माध्यमिक शिक्षण संकपाळ हायस्कूल श्रीपेवाडी व पुढील शिक्षण निपाणी वे बेळगाव येथे झालं. सुरजितचे वडील हे सैन्यदलात सेवा बजावून सेवानिवृत्त झाले. त्या त्यानंतर ते आजारी पडले आणि त्या आजारी काळात सुरजितच्या शिक्षणाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. पण त्या आजारपणातून त्याचे वडील वाचू शकले नाहीत. त्यामुळे वडिलांच्या मृत्यूनंतर घरची व बहिणींची शिक्षणाची जबाबदारी सुरजितवर येऊन पडली. पण सुरजित पहिल्यापासून होतकरू व कष्टाची जाणीव असल्यानं त्यानं आलेल्या परिस्थितीला न डगमगता सुरजितनं कोल्हापूर येथे एका हॉटेल व्यवस्थापक म्हणून काम करू लागला. त्याची ही जिद्द, चिकाटी, कष्ट पाहून तेथील हॉटेल मालकाने त्याला मुंबईला पाठवलं. सुरजित हॉटेलमध्ये काम करत करत हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण केला आणि त्यानंतर कोल्हापूर, गोवा, मुंबई, कोलकाता इथेही काम केलं. पण हे काम करत असताना त्याचं वैमानिक होण्याचं स्वप्न त्याला स्वस्थ बसू देईना. त्यामुळे त्यानं हॉटेलमध्ये काम करीत वैमानिक होण्यासाठी ज्या आवश्यक असणाऱ्या पात्रता परीक्षेचा अभ्यास सुरू केला व त्यानं परीक्षा देण्यासाठी सुरुवात केली. त्याला पहिल्या परीक्षेत तो नापास झाला, परंतु तो न डगमगता पुन्हा जोमानं तयारीला लागला. दोन हजार चोवीसला परत एकदा परीक्षा देऊन तो अखेर त्या परीक्षेत पास झाला व भुवनेश्वर येथील सरकारी विमान वाहतूक प्रशिक्षण संस्थेत त्यानं प्रशिक्षण पूर्ण केलं. या संस्थेत प्रशिक्षण घेत असताना विविध अडचणी आल्या, मात्र तो अडचणींना धैर्यानं सामोरं जाऊन त्यानं खडतर प्रशिक्षण पूर्ण करून यशाला गवसणी घातली असून येत्या काही दिवसात तो वैमानिक म्हणून रुजू होणार आहे. त्याच्या यशामुळं त्याची नागनूर व निपाणी पंचक्रोशीत चर्चा होताना दिसून येते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.